कांदा पिकाला साठ दिवस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक फवारणी करायची आहे. त्यामध्ये आपल्याला जेणेकरून आपल्या कांदा पिकाची टिकवण क्षमता वाढणार आहे व आपल्या कांदापुरती कांदा पिकावरती जे आलेले बुरशीजन्य रोग आहे त्याचे पण आपल्याला छान प्रकारे नियंत्रण भेटेल व आपल्या कांदा पिकाची साईज चांगली बनणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला बाहेर कंपनीचे लुना या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, लुना या बुरशीनाशकाच्या वापरामुळे आपल्या कांदा पिकाची जी टिकवण क्षमता ही जास्त प्रमाणात वाढणार आहे आणि कांदा पिकावरती जे आलेले ठिपके असे, पिवळे ठिपके असो किंवा पांढरे ठिपके असो किंवा करपा असो, याचे आपल्याला छान प्रकारे नियंत्रण मिळणार आहे आणि भुरीवरती पण आपल्याला याचे छान प्रकारे नियंत्रण भेटू शकते. तर शेतकरी मित्रांनो, लुणाचे प्रमाण आपल्याला वीस मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी वापरायचे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये एका नवीन कीटकनाशकाचा वापर करणार आहोत, ते म्हणजे रोलेक्स. रोलेक्स म्हणजेच आपले कोराजन. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपल्याला वीस लिटर पंपासाठी दहा मिली एवढे करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर केल्याने आपल्या कांदा पिकाच्या ज्या पाथीची जाडी आहे ती जाडी खूप छान प्रकारे वाढती आणि कांदा पिकाला एक हिरवा असा कलर येतो आणि कांदा पिकाची प्रचंड प्रमाणात वाढ होते, माना पण जाड होते. याचा आपल्याला कांदा पिकावरती फायटोनिक इफेक्ट आपल्याला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला साठ दिवस झाल्यानंतर कांदा पिकामध्ये कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक यांचा वापर करावा लागतो. तर वेगवेगळं न घेता आपल्याला एफ एम सी कंपनीचे कॅझबो याचा वापर करायचा आहे. याचे प्रमाण आपल्याला वीस मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी घ्यायचे. आणि शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्या कांदा पिकावरती पीळ येऊ नये किंवा आपल्या कांदा पिकाच्या जे शेंडे आहेत ते टाईटच राहावे, तर त्यासाठी आपल्याला काजू या सिलिकॉनचा वापर करायचा आहे. याच्या वापराने आपल्या कांदा पिकावरती एक आवरण तयार होते आणि त्या आवरणामुळे आपल्या कांदा पिकाला मावा, तुडतुडे, थ्रिप्स यांच्यापासून हा धोका खूप कमी प्रमाणात होतो. आणि शेतकरी मित्रांनो, त्यानंतर साठ दिवसाचे कांदा पीक झाल्यानंतर मानी जाड होणे किंवा पातींची संख्या वाढणे, त्यासाठी आपल्याला एका खताची ग्रेडचा वापर करता आहे. त्यामध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीसचा वापर करू शकता किंवा बेचाळीस सत्तेचाळीसचा पण वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला सत्तर ते ऐंशी ग्रॅम प्रति वीस लिटर पाण्यासाठी घ्यायचे. आणि शेतकरी मित्रांनो, ही फवारणी केल्यानंतर आपल्या कांदा पिकाच्या मानी जाड होणार आहे, आपल्या कांदा पिकाची वाढ ही चांगली होणार आहे, एकंदरीत आपल्या कांदा पिकाची जी साईज आहे ती साईज चांगली होणार आहे व आपल्या कांद्याला जो कलर आहे तो कलर चांगला येऊन आपले कांदा पीक हे गोलाकार होणार आहे.